नमस्कार, मराठी सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या कुरकुरीत आणि टेस्टी पापड्या. ज्वारीच्या पापड्या बनवण्याकरता मी दोन वाटी ज्वारी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता आपण हिला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर ज्वारीमध्ये पाणी घातल्यामुळं ज्वारीमध्ये भोंडा असतात किंवा हलकी ज्वारी असते ती अशी वरती आलेली आहे. तर आपल्याला ही अशी काढून घ्यायची आहे हातानं आणि यामधलं आपण पाणी काढून घेऊया. मी ज्वारी स्वच्छ धुवून घेतली. पुन्हा यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर या ज्वारीला आपण तीन दिवस भिजवणार आहोत. तर आपण आता एक दिवस यावर झाकण ठेवून हिला भिजत घालूया.
दोन दिवसानंतर यामधील पाणी आता काढून घेऊया आपण.
मी आता यातलं पाणी काढलेलं आहे. आता आपण ज्वारीला या भांड्यात घालूया पुन्हा भिजवण्याकरता. आता यात चांगलं पाणी आपण घालून पुन्हा एक दिवस याला भिजून घेऊया, म्हणजे कंप्लीट तीन दिवस होतील.
तीन दिवसानंतर पाहूयात आपली ज्वारी अशा प्रकारे भिजलेली आहे आणि असा आंबूस सुगंध येतोय आपल्या ज्वारीला. आता आपण तिसऱ्या दिवशीचं पाणी काढून घेऊया. तर मी खाली पातेलं ठेवून वर चाळणी किंवा स्टेनर ठेवली, त्यामध्ये ही ज्वारी घातलेली आहे. पाणी सर्व निथळून गेलेलं आहे. आता पुन्हा ही ज्वारी आपण या भांड्यामध्ये घालूया. मी पुन्हा ज्वारी या डब्यात काढलेली आहे आणि स्वच्छ पाणी यामध्ये घालणार आहे आणि हिला स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेणार आहे. खूप छान आपली ज्वारी भिजलेली आहे आणि किती पांढरी शुभ्र पण झालेली आहे. आता हिचं पाणी पुन्हा आपण काढून घेऊया. आता एक अर्धा तास आपण ही ज्वारी अशी स्टेनरमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे यामधलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. सगळं पाणी निघलेलं आहे, पण आणखीन पाणी गळत आहे. तर पूर्ण पाणी जाण्याकरता अर्धा तास ठेवूया आणि मग अर्ध्या तासाने आपण हिला सुती कपड्यावर वाळत घालणार आहोत आणि चांगली कोरडी होईपर्यंत आपण हिला मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. त्यामुळे छान हिला वाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हिचं पीठ बनवायचं आहे. जसं आपण गिरणी ज्वारी दळतो अगदी त्याप्रमाणे मिक्सरवर आपण हिला बारीक करणार आहोत. तर छान हिला आपण एक दहा बारा तास सुकून घेऊया. आता आपण या ज्वारीला अर्धा तास असं स्टेनरमध्ये ठेवणार आहोत, का तर ज्वारीतलं सगळं पाणी निथळून जाण्याकरता. आणि अर्ध्या तासानंतर ही ज्वारी आपण सुती कपड्यावर वाळत घालणार आहोत. अशी पातळ पसरून मी दाखवणार आहे तुम्हाला. त्यामुळं काय होतं, आपली ज्वारी छान वाळेल. मग आपण हिला मिक्सरमध्ये दळणार आहोत. ज्याप्रमाणे गिरणीत ज्वारी दळतो आणि पीठ काढतो त्याप्रमाणे आपल्याला हिचं पीठ काढून घ्यायचं आहे. त्यामुळं ही ज्वारी आपल्याला छान सुकून घ्यायची आहे कडक.
तर आपण हिला आता सुती कापडावर अर्ध्या तासानंतर पसरून घेऊया.
आपली ही ज्वारी छान सुकलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. एक दहा बारा तास लागलेत मला हिला सुकवायला आणि छान कडक अशी सुकलेली आहे. आता आपण हिला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. एक आठ दहा तासानंतर आपली ही पापड्याची ज्वारी आपण सुकत घातली होती ती मी काढलेली आहे ताटलीमध्ये, प्लेटमध्ये, आणि खूप छान सुकलेली आहे ती, दाखवते तुम्हाला. आता आपण हिला हिचं आपल्याला पीठ बनवायचं आहे. मिक्सरचं मी छोटं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये ही ज्वारी आपण आता बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मी हिला बारीक करून घेतलं आहे, दाखवते तुम्हाला. आता आपण सर्व ज्वारी बारीक करून घेऊया आणि मग हिला आपण चाळणीनं, पिठाची चाळणी असते तिनं चाळून घेऊया. मी सर्व ज्वारी बारीक करून या चाळणीमध्ये ते पीठ घेतलेलं आहे, खाली एक ताट घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक केलेली ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यामुळं काय होतं, आपली जी दळलेली ज्वारी आहे त्याचं छान असं पीठ खाली येतं आणि ज्वारीचे जे टरपलं कोंडा म्हणतो तो आपला चाळणीमध्ये शिल्लक राहतो आणि तोच आपल्याला यामधून वेगळा करून काढायचा आहे. तो कडक असतो, पापड्यामध्ये आपण तो घालणार नाही आहे, त्यामुळं पापड्या अशा आपल्या कचकच लागतात. त्यामुळं आपल्याला ते ज्वारीचं कोटिंग किंवा कोंडा हा कडक, एकदम कडक आहे, हा हा काढून घ्यायचा आहे. आणि खाली पहा ताटामध्ये किती असं मऊ मऊ पांढरं शुभ्र आणि फुललेलं पीठ जमा झालेलं आहे, कारण आपण या ज्वारीला भिजून घेतलं होतं, त्यामुळे आपलं हे पीठ इतकं छान फुललेलं आहे. चाळलेलं ज्वारीचं पीठ मी या डब्यामध्ये घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ एक दिवस छान भिजून घेणार आहोत. तर मी पाणी घालते या पिठामध्ये आणि छान याला आपण असं मिक्स करून घेऊया पाण्यात. पीठ आपलं एक दिवस छान पाण्यामध्ये भिजल्यानंतर आपण याच्या पापड्या बनवणार आहोत. खूप सुंदर पापड्या बनतात आणि तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर या पापड्या खूप छान फुलल्या जातात. त्यामुळे आता आपल्याला ह्या पिठाला एक दिवस भिजून घ्यायचं आहे. पीठ आता छान मिक्स करून झालेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. आता आपण याला झाकण लावून एक दिवस असंच भिजत ठेवणार आहोत आणि मग दुसऱ्या दिवशी आपण याच्या पापड्या बनवूया.
आपलं ज्वारीच्या पापड्याचं पीठ एक दिवस छान भिजलेलं आहे. आता आपण यावरती जे पाणी आलेलं आहे आणि हा पिवळ्या रंगाचा कोंडा आला याला चमच्यानं असा काढून घेऊया. तर हा काढल्यामुळं काय होतं, आपल्या पापड्या ज्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र बनतात आणि हा पिवळ्या रंगाचा कोंडा पाणी जर पापड्यात गेलं तर आपल्या पापड्या अशा पिवळसर बनतात. त्यामुळे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. वरचं सर्व पिवळं पाणी काढल्यानंतर आपण या पिठाला छान मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला याला गरम पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता आपलं हे पीठ आता किती पांढरं शुभ्र खाली शिल्लक राहिलेलं आहे. आपलं हे ज्वारीचं पीठ एक वाटी भरलेलं आहे. मी पाच वाट्या पाणी गरम करणार आहे आणि त्यामधलं चारच वाट्या पाणी मी पीठ शिजवण्याकरता वापरणार आहे आणि एक वाटी गरम पाणी मी साईडला काढून ठेवणार आहे. जर गरज पडली तर आपण ते वापरूया. तर पिठाच्या आपल्याला चार पट पाणी घ्यायचे. मी याच वाटीनं पाच वाट्या पाणी गरम करायला ठेवले. पाणी छान कडक गरम करून घेऊ आणि मग एक वाटी पाणी साईडला काढून घेऊया. आणि आपल्याला असं मोठं पातेलं घ्यायचं आहे, कारण आपल्याला ज्वारीच्या पापड्याचं पीठ शिजव शिजवून घ्यायचं आहे आणि शिजताना हे पीठ असं पातेल्याच्या बाहेर ओतू येतं आणि चांगलं आपल्याला याला उकळूस तर शिजवायचं आहे. त्यामुळे आपल्याला असं मोठं जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे मोठ्या भांड्यात आपण पापड्याचं पीठ व्यवस्थित शिजवू शकतो. पाणी गरम झाले, आता आपण याच्यातून एक वाटी पाणी बाजूला काढूया आणि गरज पडली तर घालूया. आता आपण मीठ टाकूया टेस्टनुसार. आता आपण हे पीठ ज्वारीचं याच्यामध्ये सोडूया आणि दुसऱ्या हाताने लगेच हलवाय लगेच हलवायचे आपल्याला, का तर याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून, अशा प्रकारे. आणि लगेच आपलं हे पीठ घट्ट बनायला लागतं. एक तीन मिनिटानंतर आपलं पीठ असं घट्ट झाले. आपण याला जास्त शिजवून घेणार आहोत एक दहा मिनिट आणि गॅस मी मध्यम आणि लोच्या मध्ये केलेला आहे आणि आपल्याला हे चांगलं शिजवायचे तर आपल्या पापड्या व्यवस्थित बनतात, नाहीतर मग काढताना आपल्या पापड्या तुटल्या जातात. त्यामुळे याला चटचट असं वाजेपर्यंत दहा मिनिट शिजवून घेऊया. आणि तुम्हाला वाटलं पीठ घट्ट झालं तर वरनं गरम पाणी घालू शकता, पण ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे, आपल्याला पापड्याच्या व्यवस्थित घालता येतील. एक तीन मिनिटानंतर आपलं पीठ असं घट्ट झाले. आपण याला जास्त शिजवून घेणार आहोत एक दहा मिनिट आणि गॅस मी मध्यम आणि लोच्या मध्ये केलेला आहे आणि आपल्याला हे चांगलं शिजवायचे तर आपल्या पापड्या व्यवस्थित बनतात, नाहीतर मग काढताना आपल्या पापड्या तुटल्या जातात. त्यामुळे याला चटचट असं वाजेपर्यंत दहा मिनिट शिजवून घेऊया. आणि तुम्हाला वाटलं पीठ घट्ट झालं तर वरनं गरम पाणी घालू शकता, पण ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे, आपल्याला पापड्याच्या व्यवस्थित घालता येतील. एक दहा मिनिटानंतर दाखवते आपलं पीठ छान शिजलंय, चटचट वाजतंय आणि आतून असे याला फुगे फुगे येत आहेत, असे बुडबुडे.
आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे आणि दोन टीस्पून हावरी टाकूया. तर आपण हे शेवटला टाकणार आहे. जिरे शेवटला टाकल्यामुळं आपल्या पापड्या पिवळ्या बनत नाही. सुरुवातीला जर टाकल्या असत्या तर पापड्या पिवळसर झाल्या असत्या. मी गॅस बंद केला आहे. आता जिरे आणि हावरी छान मिक्स करून घेऊया.
मी खाली काळी ओढणी उन्हात अंथरलेली आहे, तुम्ही साडी ओढणी काही अंथरू शकता आणि यावर आपण पापड्या घालत आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला गरम गरम पापडी घालायची आणि पळीना असं हिला सपाट करायचं आहे. जास्त पातळ नाही करायच्या, थोड्या जाडसरच ठेवायच्या आहेत.
सर्व पापड्या घातलेल्या आहेत. आता आपण यांना कडक उन्हात छान वाळून घेऊया.
आता आपण पापडी काढणार आहोत. तर पापडी काढताना आपल्याला याच्यावर असं पाणी टाकायचं आहे आणि दोन मिनिट असंच ठेवायचं आणि मग पापडी काढायची आहे, तरच कपड्यावरल्या पापड्या छान निघतात. आता दोन मिनिट झालेले आहेत, तर आपल्याला कपड्याला असं ओढायचं आहे आणि मग पापडी काढायची आहे. तर एकदम पटकन इझिली निघतात या पापड्या, दाखवते तुम्हाला. आता आपण यांना परत दुसऱ्या कपड्यावर पसरून वाळत घालूया.
दोन दिवस झालेले आहेत आपल्या या ज्वारीच्या पापड्या मी कडक उन्हात छान वाळून घेतल्यात. इतक्या कडक आपल्याला वाळून घ्यायच्या आहेत तरच आपण यांना वर्ष ते दीड वर्ष स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण यांना तळून पाहूया. आपली ही ज्वारीची पापडी भाजून सुद्धा खातात, तर मी तुम्हाला भाजून दाखवते. भाजून खूप टेस्टी लागते ही पापडी तळण्यापेक्षा. माझ्याकडे जाळी नाही आहे त्यामुळे मी डायरेक्ट असं बर्नरवर हिला भाजत आहे. जाळी जर असेल तर व्यवस्थित तिला वरच्यावर छान भाजता येते. चुलीच्या विस्तवावर तर खूपच सुंदर भाजल्या जाते ही पापडी आणि खूप टेस्टी पण लागते. तर अशा प्रकारे आपल्याला ही पापडी भाजून घ्यायची आहे. झालेली आपली पापडी भाजून आणि किती सुंदर बनली दाखवते मी तुम्हाला. इतकी खरपूस भाजून घेतली. तेल छान तापले. आता आपण ज्वारीची पापडी तळून पाहूया. खूप सुंदर तळल्या जाते आपली पापडी आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तेल व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर ज्वारीच्या पापड्या तुम्ही भाजून आणि तळून दोन्ही प्रकारे खाऊ शकता. किती छान अशी कुरकुरीत बनली आहे आणि किती फुललेली पण आहे आणि टेस्ट तर जबरदस्त अप्रतिम आहे हिची. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझ्या ह्या ज्वारीच्या तळलेल्या आणि भाजलेल्या पापड्या आवडल्या असतील तर प्लीज मराठी सुगरणला सबस्क्राईब करा.